राज्यातील राजकारण पुन्हा एकदा तापलंय. मनसे प्रमुख Raj Thackeray आणि ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांच्या वक्तव्यावरून नवीन वाद पेटलाय. Raj Thackeray यांना Congress सोबत हवी आहे, या राऊतांच्या विधानांवर मनसेचं तीव्र नाराजगी व्यक्त केली जात आहे. आता या वक्तव्यावरून नवीन समीकरण काय तयार होणार, पाहूया या खास रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी उज्ज्वला बैसाने तुमचं स्वागत करते News twenty four Maharashtra live मध्ये. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे. मुंबई महापालिका, ठाणे, पुणे, नागपूर अशा मोठ्या महानगरांमध्ये सत्तेसाठी संघर्ष रंगणार आहे. मुंबई महापालिका ही शिवसेनेची प्रतिष्ठेची लढत मानली जाते. Uddhav Thackeray यांच्यासाठी ही निवडणूक सत्ता टिकवण्याची परीक्षा ठरणार आहे, तर भाजप आणि महायुती ही निवडणुकीत शिवसेनेला सत्तेतून खाली खेचण्यासाठी कसून तयारी करताना दिसत आहे. या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधू Uddhav Thackeray आणि Raj Thackeray हे एकत्र आले तर समीकरण पूर्णपणे बदलू शकतं, अशी चर्चा राजकीय वर्तुळात आता रंगली आहे. या सगळ्याच चर्चेला वेग मिळाला तो Sanjay Raut यांच्या एका विधानामुळे. पत्रकार परिषदेत बोलत असताना राऊत म्हणाले, Raj Thackeray यांची इच्छा आहे की Congress लाही महाविकास आघाडीत सोबत घ्यावं, ही त्यांची भूमिका आहे, मात्र निर्णय नाही. या राज्यात Congress चंही महत्वाचं स्थान आहे. राऊत त्यांच्या या वक्तव्यामुळेच आता नवा राजकीय वाद उफाळाला गेलेला आहे. मनसेमध्ये या वक्तव्यामुळे नाराजीचे सूर उमटले आहेत. मनसेच्या नेत्यांनी स्पष्टपणे सांगितलं, आमच्या पक्षाची भूमिका आम्हीच मांडू, Congress सोबत जाण्याचा कोणताही प्रस्ताव दिलेला नाही. Sanjay Raut काय बोलतात त्यांचा आम्हाला काहीही संबंध नाही. Raj Thackeray स्वतः सध्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्ष संघटन मजबूत करण्याच्या कामात आहेत. त्यामुळे Congress ची हातमिळवणीबाबत मनसेने केलेली ही प्रतिक्रिया महत्त्वाची मानली जात आहे. मनसे कार्यकर्त्यांमध्येही Congress सोबत जाणं हा विचार आमच्या तत्वांना धरून नाही, असा सूर त्यांचा दिसतोय. या नाराजगीनंतर सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार Sanjay Raut यांनी स्वतः Raj Thackeray यांना वैयक्तिक मेसेजद्वारे स्पष्टीकरण दिलं आहे. मी असं काहीही बोललो नाही, माझ्या वक्तव्याचा चुकीचा अर्थ घेतला गेलाय, असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. मात्र या घडामोडींमुळे ShivSena ठाकरे गट आणि मनसे यांच्या संभाव्य युतीबाबत नव्या चर्चांना उधाण आलं आहे. राजकीय समीकरण बदलतील का? Uddhav Thackeray आणि Raj Thackeray पुन्हा एकत्र येतील, हा प्रश्न सध्या राज्याच्या राजकारणात केंद्रस्थानी आहे. तुमच्या मते Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांनी एकत्र यावं का? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा आणि आमच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.